ह्या झाडाचं बघा तुम्ही, या झाडाला आपण याची गळफांदी काढलेली नाही आहे सुरुवातीला. तर याच्या आपल्याला झाड दिसलं म्हणून आपण याला याचा व्हिडिओ काढला. याचं कारण तुम्हाला पुढं कळणच. याच्यात आपण एकदा दोड्या मोजून घेतल्या का तुम्हाला याच्यात लक्षात येईल का आपण याचं या झाडाचा व्हिडिओ क काढायचं कारण नेमकी काय आहे म्हणून. आता हे बघा तुम्हाला याला पहा, ही गळफांदी बरं का, ही गळफांदी आपण हिचे काय आपण दोड्या आपण आताच मोजणार नाही, याला शेवट मोजू. तर हे पहिल्या दोड्या हिच्या प फांदीचं पहा तुम्ही दोड्या, हे पाहता ही पहिली फळफांदी बरं का खालची. ते एक, दोन, तीन, चार आणि ही पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, ही बारा, तेरा, चौदा, पंधरा, इकडं पाठीमागं सोळा, सतरा, आणि अठरा, इकडं अलीकडं एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, एकतीस, बत्तीस आणि हे तेहतीस, आणखी एक चौतीस आहे बारकी, पण ते आपण धरीत नाही. तेहतीस दोड्याला भरल्या बरं का, थोड्याशा वरच्या दोन तीन बारका आल्या. तर आता आपण गळफांदीला पाहू. गळफांदी की पलीकडून गळफांदीला का पाहिजे गळफांदी खाली, तर हिला गळफांदीला एक दोडी बरं का, एक, त्याच्यानंतर दोन, तीन, चार, इथं पाच, सहा, हे सात, आठ, नऊ आणि हे पहा दहा. तर याला गळफांदीला आपल्याला दहा दोड्या भेटल्या. आणि ह्या झाडाला आपण जीच काढलेलं नाही गळफांदी तिला आपल्याला तेहतीस दोड्यात, म्हणजे दोन्ही मिळून झाले आपल्या त्रेचाळीस दोड्या. त्याचा व्हिडिओ बनवायचं एकच कारण आहे की आपण झाडाचे गळफांदी कमी होतं गाडी इकडं अलीकडून. त्याच्यामध्ये इथं बघा तुम्ही, इथं दोन झाडाचा गॅप आहे, इथं एक आणि इथं एक, एक एक फुटाच्या. इकडे ह्या साईडला दोन झाडं नाही येतं आणि त्या साईडला एक झाडं नाही आहे आपलं.
तर त्याच्यामुळं आपण हिची गळफांदी काढताना आपण हिची गळफांदी ह्याच्या याच्यामुळे सोडली होती का ह्या साईडला इथं दोन खाडे नव्हते उगलेले आणि पलीकडून एक खाडा आपण लावले बी होते पण नाही उगवले. त्याच्यामुळं आपण हिची शे गळफांद्या काढायच्या टायमाला आपण याची गळफांदी काढली नाही, कारण की म्हणलं आपण याला डेरा घ्यायला याला चान्स राहील आणि बघूया प्रयोग करून आपण नवीन नेमकी याचं काय होतं. त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसन का हिला तेहतीस दोड्या स्वतः झाडाला आणि आपण जी गळफांदीची सोडलेली याला दहा दोड्या. मग तुम्हीच बघा आता मला बी थोडंसं क कन्फ्युजन झालेलं आहे का गळफांदी का पुढच्या वेळेस काढायला पाहिजे का नाही काढायला पाहिजे. याच्यामधून मला सांगायचं एवढंच का आपण जर असं जर गळफांद्या जर आपण याच्या महाराजा जर ठेवल्या किंवा जर आपण म्हणलं का चला असे दोड्या वाढत्या ना, तर होतं असं का याला ह्या झाडाला इकडून आणि तिकडून दोन खाडे, इकडून ह्या साईडला आणि तिकडून एक खाडा नव्हता, म्हणून याला थोडासा याला हवा लागलेली जास्त आहे, थोडं ऊन जास्त लागलेलं आहे, मग याला अन्नद्रव्य जास्त भेटल्यामुळे म्हणजे उन्हाच्या प्रकाश संश्लेषण क्रिया जास्त झाल्यामुळे याला एवढा माल लागलेला लागू शकते, दहा दोड्या एक्स्ट्रा लागू शकते. दुसऱ्या झाडाला बघा तुम्ही इकडे जर मोजून बघितलं तर तीस तीस दोडी आहे, बत्तीस दोडी भरती, याला गळ फांदीमुळे आपल्याला याला त्रेचाळीस दोडी भरलेली. पण आपण जर अशी लागवड करायला गेलो तर आपलं नुकसान असं होणार कसं, इकडून दोन झाडं कमी राहणार आणि तिकडून एक झाड, म्हणजे झाडाची संख्या आपण जर अशी ह्या ह्या हिशोबाने जर करायला गेलो तर आपली जी झाडाची संख्या सध्या आपल्या वावरात तेरा हजार झाडं आहेत, तर ही झाडाची संख्या आपल्या वावरात डायरेक्टच सात आठ हजार येऊन जाईल. त्याच्यामुळं आपण तसं करायला गेलो तर असं उत्पन्न आपलं दो दोडी वाढन, पण झाडाची संख्या कमी असल्यामुळे आपलं उत्पन्न कमी होणार आहे. आणि असं करायला गेलो तर आपलं असं झाडाची संख्या वाढल्यामुळं आपलं दोडी संख्या कमी होईल, पण आपलं उत्पन्न तसं पण वाढणार आहे. तर हे बघा तुम्ही आता तुमच्या लक्षात येऊन जाईल काही काय झालं नेमकी म्हणून.